नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी Javed Patel. एकरूख तलाव 100 टन उत्पन्न काढण्याचा प्रयोग प्रयत्न करण्याच्या निमित्तानं आज हा व्हिडिओ आपला सर्वांना शेअर करतोय. आज प्लॉट जो आहे एकंदरीत 110 दिवसाचा प्लॉट आहे. आपण संख्या नियोजनाचा विचार केला तर एकंदरीत आपल्याला या ठिकाणी आपण तुम्ही थोडंसं व्हिडिओ जो आहे पूर्ण फुटव्यांची संख्या तुम्ही थोडं शेअर करा. आपण पाहू शकता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपण जर फुटवे एकंदरीत फुटव्याची संख्या जर पाहिली असता आपल्या लक्षात येईल यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 या ठिकाणी 14 10 9 12 13 एकंदरीत अशा ॲव्हरेजप्रमाणे या ठिकाणी हे जे ऊस आहेत ते जिवंत राहिले आहेत. आणि अशामध्ये काही असे फुटवे जे आहेत जे की आपल्याला अनावश्यक आहेत, जे की आपल्या औषधं खाऊन ते मरणारच आहेत, त्यांना आपल्याला या ठिकाणी काढून टाकायचं आहे. एकंदरीत हा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण असं आहे की जे जे शेतकरी या पद्धतीनं ऊस उत्पादन घेऊ इच्छितात किंवा इच्छुक आहात की त्यांना ॲव्हरेज हे 100 टन घ्यायचं आहे, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. एकंदरीत थोडंसं मी यावरतीसुद्धा समाधानी नाही, थोडंसं तुम्हाला उभारावं लागेल. तुम्ही पाहू शकता ही पानं ज्यामध्ये थोडीशी पिवळसर पडलेली आहेत, यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आहे. यासाठी म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्ये सेंद्रिय खताच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे, ते आपण पाहणारच आहोत. म्हणून या सर्व पिकांना सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे ती कमतरता भरून काढण्यासाठी म्हणून आपण समोर पाहतोय आपण ओरिजिनल आपलाच जे शेणखत आहे या शेणखतामध्ये आपण मायक्रोन्यूट्रंट साधारण 12 ते 12.5 किलो, ज्या 2 ते 3 लिटर ताक आणि 20 अंड्यांचं मिश्रण यामध्ये करून उत्पादनामध्ये अधिक तुम्हाला उत्पन्न वाढेल आणि आपली जे आर्थिक जो बजेट आहे तो सुधारेल. यासाठी हा छोटासा प्रयत्न आपल्यासमोर या ठिकाणी मी शेअर करतो. साधारण हा जो शेणखत आहे साधारण 200 ते 250 किलो हे शेणखत आहे. यामध्ये आपण 12.5 किलो मायक्रो न्यूट्रॉन जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, साधारण 2 ते 2.5 लिटर ताक आणि 20 अंडी आहेत जे आपण यामध्ये मिश्रण करतोय. अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी मिश्रण करतोय. अशा पद्धतीनं रासायनिक खतांचा जो अतिवापर आहे, असंतुलित वापर आहे आणि यानंतर सेंद्रिय खतांचा अत्यल्प वापर आहे, ज्यामुळे ही जमिनीची सुपीकता अत्यंत खालावलेली आहे, त्यामुळं अनिष्ट परिणाम उत्पादनावरती होतो. म्हणून हा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय. आपण जे जे लोक हा व्हिडिओ पाहत असतील त्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचा प्रयोग आपण नक्की करावा. या एकंदरीत प्रयोगाचा जो खरा मार्गदर्शक माझा आहे तो आसिम पटेल जे कृषी सल्लागार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काही
या ठिकाणी करीत असतो. आपण पाहता हे जी अंडी आहेत एकूण 20 अंडी, यामध्ये आपण 20 अंडी.
मिश्रण यामध्ये आपण करतोय. यामध्ये प्रोटीन, विटामिन्सची मात्रा अत्यंत मोठ्या प्रमाणात असते. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण या शेणखतामध्ये करतोय. त्यानंतर जो घटक आहे, यामध्ये जे ताक आहे, यामुळे बुरशी नाशक त्याला म्हणू शकतो किंवा एक प्रकारचे टॉनिक हे याला आपण म्हणू शकतो. जे जे लोक हा व्हिडिओ पाहतील ते लोक खरंच याचं अनुकरण कराल तर नक्कीच आपली जी शेती आहे, शेतीची सुपीकता आहे किंवा उत्पन्न आहे, हे आपण वाढवल्याशिवाय राहणार नाही. यानंतर आपण काय करतो, थोडंसं शेणखत या ठिकाणी वर घालून परत सूक्ष्म